डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.
गेल्या वर्षी मोहोळ तालुक्यातील सौंदणे व पाटकुल भागातील उजनीचा कॅनल फुटून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अद्यापही मोबदला मिळालेला नाही. या घटनेतील शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळवून देणारे नुकसानग्रस्त ग्रामस्थांना ग्रामपंचायतीच्या मार्फत घरकुल मंजूर व्हावं, परंतु जागेअभावी घरकुल हे बांधता येणार नाहीत. अशा व्यक्तींना गायरान जमीन घरकुल बांधण्यासाठी उपलब्ध करून देणार असल्याचं खासदार प्रणिती शिंदे यांनी सांगितलंय. मोहोळ तालुक्यातील सौंदणे पाटकुल येथे शासकीय अधिकाऱ्यांसह खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी दिनांक सात रोजी गाव भेट दौरा केला होता. या प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी Congress चे मोहोळ तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, जिल्हा उपाध्यक्ष राजेश पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रसंगी ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेऊन निवेदनही स्वीकारण्यात आली. नागरिक शेतकऱ्यांनी मांडलेल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाचे शासकीय अधिकारी यांना सूचनाही देण्यात आल्या. समस्या तत्काळ मार्गी लागल्यानं प्रश्नांचं निराकरण होत असल्याचं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी सरपंच शिवाजी भोसले, उपसरपंच गणेश नामदे, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.